कोकणात काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि ढगाळ हवामानामुळे मोहर गळण्याचे प्रमाण वाढले आहे. यामुळे यावर्षी आंब्याचे उत्पादन घटण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. खतासाठी चीनवर अवलंबून न राहता भारताने इतर देशाकडून खत आयात वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे ऐन हंगामात खताचा तुटवडा जाणवणार नाही. पारंपरिक युरियापेक्षा नॅनो युरियाला शेतकऱ्यांची पसंती मिळत आहे. नॅनो डीएपीच्या उत्पादनातही वाढ केली आहे, ज्यामुळे वाहतूक खर्च वाचणार आहे. राज्यात तुरीचे पीक सध्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे, पण काही भागात मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्याने शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठाचा सल्ला घ्यावा. यंदा थंडी चांगली असल्याने रब्बी हरभऱ्याची पेरणी क्षेत्र वाढले आहे. मराठवाडा आणि विदर्भात हरभऱ्यासाठी पोषक वातावरण असल्याने बंपर उत्पादन होण्याची अपेक्षा आहे. सोयाबीनचे दर अजूनही 4500 ते 4800च्या दरम्यान रेंगाळत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन पेंडाची मागणी कमी असल्याने दरात मोठी तेजी दिसत नाहीये.